सर्वांना नमस्कार. आपली शाळा हे यूट्यूब चॅनल आपले सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण निपुण महाराष्ट्र अभियान कृती कार्यक्रम दोन हजार पंचवीस अंतर्गत विद्यार्थी स्तर निहाय कृती आराखडा इयत्ता दुसरीसाठी घेऊन आलेलो आहोत. विषय आहे मराठी आणि कौशल्य आहे लेखन. यापूर्वी आपण वाचन कौशल्यासाठी विद्यार्थ्यांचा कृती आराखडा कशा प्रकारे करायचा याविषयीची संपूर्ण माहिती पाहिली. सर्वप्रथम या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपण जर आपली शाळा या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील तर सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. आपण सर्वांनी आपल्या वर्गातील विद्यार्थ्यांचे अध्ययन स्तर निश्चित केलेले आहेत. अध्ययन स्तर निश्चित केल्यानंतर आपल्याला विद्यार्थ्यांसाठी कृती आराखडा तयार करायचा आहे. या ठिकाणी आपण इयत्ता दुसरीसाठी विषय घेतला आहे मराठी आणि कौशल्य आहे लेखन आणि अपेक्षित अध्ययन क्षमता आहे दुसरीसाठी चार ते पाच सोपे शब्द व सोपी जोडाक्षरे असलेल्या दोन तीन वाक्याचे अनुलेखन व श्रुतलेखन करतो. आता त्यासाठी आपण आराखडा तयार करताना अशा प्रकारे कॉलम करायचे आहेत. अनुक्रमांक, विद्यार्थ्याचे नाव, प्राप्त करावयाचे अध्ययन स्तर, अध्ययन अनुभव कृती, शैक्षणिक साहित्य किंवा साधने, सुलभक मार्गदर्शक, त्यासाठी लागणारा अपेक्षित कालावधी, अपेक्षित अध्ययन स्तर प्राप्तीसाठी कोणते उपक्रम घ्यायचे त्यांची यादी या ठिकाणी लिहायची आहे आणि स्तर प्राप्तीचा अभिप्राय आपण शेवटी लिहायचा आहे. तर आपण या ठिकाणी पहिला विद्यार्थी घेतला आहे ध्रुव भरत माची. त्या विद्यार्थ्याचा स्तर क्रमांक आहे चौदा, म्हणजे लेखनामध्ये त्याने यापूर्वीचे जे आपले तेरा स्तर आहेत ते प्राप्त केलेले आहेत. तर चौदावा अध्ययन स्तर आहे श्रुत लेखनाकरिता चार पाच शब्दांची एक ते दोन सोपी वाक्ये योग्य गतीने लिहितो. आता यामध्ये पहा, त्यासाठी आपण त्याला अध्ययन अनुभव दिलेले आहेत. एक, वर्णमालेतील अक्षरे ऐकून लिहिणे. दोन, सोपी शब्द ऐक व लिही, अशा प्रकारचा आपण त्याला सराव द्यायचा आहे. जोडाक्षरयुक्त शब्दांचे श्रुतलेखन सराव घ्यायचा आहे. तसेच दोन ते तीन शब्दांचे वाक्य ऐकून लेखन सराव घ्यायचा आहे. आणि पुढे आहे चार ते पाच शब्दाचे वाक्य आपण त्याला श्रुतलेखनासाठी द्यायचे आहेत. अशा प्रकारे ह्या अध्ययन स्तर गाठण्यासाठी विद्यार्थ्याला आपण अध्ययन अनुभव द्यायचे आहेत. आणि त्यासाठी आपण जे शैक्षणिक साहित्य किंवा साधने वापरणार आहात ते आहेत वर्णमाला अक्षरसंच, सोपी शब्द कार्ड आपण त्याच्यासाठी वापरायचे आहेत. दोन ते तीन शब्दांचे वाक्यपट्ट्या घ्यायच्या आहेत आपल्याला. त्यानंतर तीन ते पाच शब्दांचे देखील वाक्य कार्ड आपण या ठिकाणी घ्यायचे आहेत आणि विद्यार्थ्यांना ते ऐकवायचे आहेत आणि लेखन करण्यासाठी सांगायचे आहे. या ठिकाणी सुलभक किंवा मार्गदर्शक शिक्षक असणार आहेत आणि वेळप्रसंगी आपण त्यांच्या वर्गमित्राला देखील काही वाक्य किंवा शब्द सांगायला लावायचे आहेत आणि त्याचं श्रुतलेखन आपण त्याचा सराव घ्यायचा आहे. या स्तर प्राप्तीसाठी आपण जो त्या विद्यार्थ्याला एकूण कालावधी दिलेला आहे सहा मार्च दोन हजार पंचवीस ते वीस मार्च दोन हजार पंचवीस, म्हणजे पंधरा दिवसाचा आपण कालावधी श्रुतलेखनासाठी या विद्यार्थ्याला दिलेला आहे. त्यानंतर अपेक्षित अध्ययन स्तर प्राप्तीसाठी आपण काही उपक्रम घेत आहोत. तर हे उपक्रम आहेत पहा. परिपाठामध्ये आपण विद्यार्थ्यांना नवीन शब्द ऐकवायचे आहेत आणि ते लिहायला सांगायचे आहेत. त्याशिवाय वर्गमित्रास शब्द ऐकवणे आणि लेखन हा देखील आपण सर सराव घेऊ शकतो.
त्यानंतर श्रुतलेखन स्पर्धा देखील आपण या ठिकाणी घ्यायची आहे किंवा टी व्हीवर जर आपण विद्यार्थ्यांना वाक्य ऐकवले आणि ती लिहायला सांगितले, ऐकून लिहा, असा देखील आपण विद्यार्थ्यांचा सराव घेऊ शकतो. आणि शेवटी ह्या विद्यार्थ्याने पंधरा दिवसानंतर चौदावा जो आपला अध्ययन स्तर आहे तो प्राप्त केला आहे का नाही या संबंधितचा अभिप्राय आपल्याला या ठिकाणी लिहायचा आहे. तर पहा, अध्ययन स्तर प्राप्त अशा प्रकारे या विद्यार्थ्याचा अभिप्राय आलेला आहे. म्हणजे या विद्यार्थ्याने श्रुतलेखनाकरिता चार ते पाच शब्दाचं एक ते दोन सोपी वाक्ये योग्य गतीने लिहिण्याचा त्याचा सराव चांगला झालेला आहे आणि तो लिहू शकतो. म्हणजेच त्याने चौदावा अध्ययन स्तर काय केलेला आहे, पूर्ण केलेला आहे. त्यानंतर आपण दुसरा विद्यार्थी घेतला आहे पहा, मीत कल्पेश तरे. हा विद्यार्थी स्तर क्रमांक सहावर आहे आणि त्याच्यासाठीचा स्तर आहे पहा, श्रुतलेखन करताना वर्णमालेतील सर्व अक्षरे व स्वरचिन्हे वापरून शब्द लिहितो, हा त्याचा अध्ययन स्तर आहे. आता त्यासाठी त्याला आपण अध्ययन अनुभव दिलेले आहेत. वर्णमाला अक्षरे पाहून लेखन सराव घ्यायचा आहे त्या विद्यार्थ्याचा. त्यानंतर सोपी शब्द ऐकवली असा सराव घ्यायचा आहे. स्वरचिन्हे लावून शब्द श्रुतलेखन सराव देखील आपण त्या विद्यार्थ्याचा घेऊ शकतो. त्यासाठी आपण शैक्षणिक साहित्य किंवा साधने वापरलेले आहेत. वर्णमाला तक्ता, शब्द कार्ड सोपी असणारी, त्यानंतर वाक्यपट्ट्या आणि वेळ प्रसंगी आपण ऑडिओमध्ये काही शब्द त्याला ऐकवायचे आहेत आणि लिहिण्यासाठी देखील सांगायचे आहेत. त्यानंतर यासाठी आपण सुलभ किंवा मार्गदर्शक म्हणून शिक्षक, वर्गमित्र आणि पालकांना देखील आपण ऑनलाईन किंवा व्हॉट्सअपच्या मदतीने देखील त्या विद्यार्थ्याला पालकांच्या मदतीने देखील आपण छोटी छोटी वाक्य त्याच्याकडून लिहून घ्यायची आहेत. हा स्तर क्रमांक सहा गाठण्यासाठी आपण या विद्यार्थ्याला अपेक्षित कालावधी दिलेला आहे सहा मार्च दोन हजार पंचवीस ते वीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंतचा. आणि त्यासाठी आपण विविध प्रकारचे उपक्रम घेत आहोत. ते उपक्रम पुढील प्रमाणे आहेत. अ ते ने अक्षरे लेखन, चौदा खडी लेखन, वाक्यातील शेवटचा शब्द ऐकवली अशा प्रकारचा देखील उपक्रम आपण या विद्यार्थ्यासाठी घ्यायचा आहे. आपण या विद्यार्थ्याला पंधरा दिवस सराव घेतलेला आहे. सरावानंतर देखील हा विद्यार्थी अध्ययन स्तर निश्चित गाठू शकलेला नाही, म्हणून त्याचा अध्ययन स्तर प्राप्तीमध्ये त्याचा अभिप्राय आलेला आहे अप्राप्त. या विद्यार्थ्याने अध्ययन स्तर हा प्राप्त केलेला नाही, म्हणजे पुन्हा आपल्याला या विद्यार्थ्याला जो स्तर क्रमांक सहा आहे श्रुतलेखन करताना वर्णमालेतील सर्व अक्षरे व स्वरचिन्हे वापरून शब्द लिहितो, हा आपल्याला पुन्हा एकदा त्याचा सराव घ्यावा लागणार आहे. त्यानंतर पुढील दोन विद्यार्थी आहेत पहा, श्रेयन जयदेव मोरे आणि भूमी कमलाकर तरे. हे दोन्हीही विद्यार्थी स्तर क्रमांक नऊ वर आहेत आणि स्तर क्रमांक नऊ आहे चार ते पाच सोपे शब्द व सोपी जोडाक्षरे असलेले दोन तीन वाक्य पाहून लिहितो. या दोन्ही विद्यार्थ्यांचा हा अध्ययन स्तर आहे. त्यासाठी आपण अध्ययन कृती घेतलेल्या आहेत पहा किंवा अध्ययन अनुभव दिलेले आहेत. एक, अ ते ने मुळाक्षरे लेखन करणे, दोन चौदा खडी लेखन सराव, तीन पाठातील जोडाक्षरयुक्त शब्दांचे लेखन आपण यांच्याकडून करून घ्यायचं आहे किंवा कविता पहा व लिही असा देखील आपण विद्यार्थ्यांचा सराव घेऊ घेऊ शकतो. त्यानंतर दररोज पाच ओळी शुद्ध लेखन घेणे अशा देखील आपण विद्यार्थ्याला वेगवेगळे अध्ययन अनुभव द्यायचे आहेत. त्यासाठी आपण शैक्षणिक साहित्य वापरत आहोत. शब्द कार्ड किंवा शब्द तक्ते, चौदा खडी तक्ता, भाषापेटीतील शब्द ठोकळे, छोटी छोटी वाक्यपट्ट्या. याशिवाय या ठिकाणी आपण शुद्धलेखन वही देखील विद्यार्थ्यांसाठी वापरायची आहे. सुलभक किंवा मार्गदर्शक म्हणून पहा आपण या ठिकाणी शिक्षक आणि वर्गमित्र यांना घेतलेला आहे. आणि अपेक्षित कालावधी हा अध्ययन स्तर प्राप्त करण्यासाठी सहा मार्च दोन हजार पंचवीस ते वीस मार्च दोन हजार पंचवीस म्हणजे पंधरा दिवसाचा हा आपण कालावधी विद्यार्थ्यांना दिलेला आहे. त्यासाठी आपण विविध प्रकारचे उपक्रम घेतलेले आहेत, ते पुढील प्रमाणात पहा. शब्द व वाक्ये पाच मिनिटात अनुलेखन करणे, शुद्धलेखन स्पर्धा, वाक्य पूर्ण करा हा उपक्रम घेऊ शकतो आपण. तसेच परिच्छेदातील जोडाक्षरयुक्त शब्दलेखन, अशा प्रकारे आपण विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळे उपक्रम घ्यायचे आहेत. आणि शेवटी पंधरा दिवसानंतर आपण दोन्ही विद्यार्थ्यांचा जर अध्ययन स्तर त्यांनी प्राप्त केला आहे किंवा नाही केला यामध्ये जर अभिप्राय पाहिला तर पहा, श्रेयन जयदेव मोरे या विद्यार्थ्यांनी देखील नऊ क्रमांकाचा जो अध्ययन स्तर आहे तो प्राप्त केलेला आहे आणि भूमी कमलाकर तर या विद्यार्थिनीने देखील अध्ययन स्तर प्राप्त केलेला आहे. म्हणजे या विद्यार्थ्यांचा जो नऊ क्रमांकाचा अध्ययन स्तर आहे, चार ते पाच सोपे शब्द व सोपी जोडाक्षरे असले दोन तीन वाक्य पाहून लिहिणे हा अध्ययन स्तर पूर्ण झालेला आहे. या विद्यार्थ्यांसाठी आपण पुढील अध्ययन स्तर दहा क्रमांकाचा काय घ्यायचा आहे, सराव घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे आज आपण इयत्ता दुसरीसाठी विषय घेतला होता मराठी आणि कौशल्य होतं लेखन आणि त्यामध्ये अपेक्षित अध्ययन क्षमता होती चार ते पाच सोपे शब्द व सोपी जोडाक्षरे असलेले दोन तीन वाक्याचे अनुलेखन व श्रुतलेखन करतो. या अपेक्षित क्षमतेखाली आपण हे जे विद्यार्थ्यांचे अध्ययन स्तर पाहिले, तसेच अध्ययन स्तर विद्यार्थ्यांचे कशा प्रकारे त्यांचा आराखडा तयार करायचा, त्याचे लेखन कशा प्रकारे करायचं, त्यासाठी कोणते साहित्य वापरायचं, कोणते अध्ययन अनुभव घ्यायचे, त्यासाठी वेळ काय द्यायचा, याविषयीची संपूर्ण माहिती पाहिली. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन विषयासह आणि नवीन आराखड्यासह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.